सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण जुन्या साडीचा उपयोग बघणार आहोत. त्यासाठी आपण इथं दोन मापं लागणार आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आपण काय करायचं आहे, साडीचे दोन पार्ट आणि मध्ये गोणी आपण टाकून बघा असा एक पीस तयार करून घेतलेला आहे. त्याचं माप सुद्धा तुम्हाला दाखवते. ज्या रुंदी आहे ते आपल्याला घ्यायचे आहेत 14 इंच. बघा या ठिकाणी 14 इंचावरती खून करत आहे, एक्स्ट्रा आपण कट करून टाकणार आहोत नंतर. याची लांबी पण तुम्हाला दाखवते, 34 इंच आपली याची लांबी घ्यायची आहे. इथून चुकून माझ्याकडून 36 झालं, 34 आहे, इथं 34 घ्यायचं आहे. 2 इंच आपण कमी करून टाकायचं आहे. इथं 34 न घेता आपल्याला इथं 36 न घेता सॉरी 34 घ्यायचं आहे. दुसरा एक पीस घ्यायचा आहे आपल्याला. याची जी रुंदी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. इथं बघा 11 इंच घेतलेले आहेत आपण, कारण हे सगळे माप असे व्यवस्थित काढायला लागतात आपल्याला, त्याच्यामुळे मी हातावर पण लिहून घेतलेले, कारण आपली चेन कितीची आहे काय आहे सर्व हे करायला लागतं आपल्याला. या ठिकाणी बघा आपण 36 इंचाची ही लांब पट्टी घेतली आहे. तर आता बघा त्या साईजचा आपल्याला एक गोणी पण कट करून घ्यायची आहे त्या साईजची, आणि अजून एक डबल साडीचं कापड गोणी आपण मध्यभागी ठेवायची आणि साडीचं कापड वरच्या साईडने ठेवायचं. आणि जसं आपण हा पीस तयार केला ना तसंच हा सुद्धा तयार करून घ्यायचा आहे. याला आडव्या आणि उभ्या शिलाई मारायच्या आहे. चला तुम्हाला दाखवते. इथं बघा 11 आणि 36 हा पीस आपला आहे, हा 14 आणि 34 आहे. इथं तुम्हाला दाखवते बघा मी हे करून घेतलेलं आहे, कट करून घेतलेलं आहे. या पद्धतीने कट केला, तुम्हाला परत माप दाखवते बघा. इथं आपलं 36 होतं ना, इथं 34 केलं. या पद्धतीने तुम्ही बघा माप बघून घ्या. फक्त हे दोनच आपल्याला पीस लागणार आहेत आणि एक 36 इंचाचे आपल्याला चेन घ्यायचे आहेत.
सर आता आपण हा पीस तयार करून घेऊ. चला तुम्हाला दाखवते कसा तयार करायचा ते. याला आडव्या आणि उभ्या शिलाई मारून घ्यायच्या आहेत. जे आपलं एक्स्ट्राचं गोणीचं वगैरे नाही का ते आपण कट करून टाकणार आहोत. बघ इथं आपल्या आडव्या आणि उभ्या शिलाई मारून घ्यायच्या आहे व्यवस्थित. तुम्ही इथं पिनअप वगैरे सुद्धा करू शकता. तुम्हाला हव्या त्या साईजची तुम्ही शिलाई मारू शकता या ठिकाणी. व्यवस्थित बघा तंतोतंत पकडायचं एका साईडने, म्हणजे आपल्याला शिवायला काहीच प्रॉब्लेम वगैरे येत नाही. व्यवस्थित कापड गोळा वगैरे होत नाही, काहीच नाही. एकदम सुंदर असं आपलं ऑर्गनायझर तयार होणार आहेत. याच्यामध्ये तुम्ही 10 ते 12 साड्या ठेवू शकता आरामात. इतकं मोठं साईजचं तयार होतं. तुम्ही साड्या ठेवू शकता किंवा ब्लँकेट वगैरे ते पण ठेवू शकता. बघा ते एक्स्ट्राचं जे आपलं आहेत ना कापडाच्या कडेकडे निघलेलं ते आपण कट करून घेणार आहोत. इथं सुद्धा बघा ते क्रॉस वगैरे आहे ते कट करून घ्यायचं आहे. याला मध्ये आपण शिलाई मारून घेऊ. तर आता बघा याला शिलाई मारून झाली आहे. आता बघा आपल्याला चेन घ्यायची आहे. याच पार्टवरती बघा उलटी ठेवायची, कुठल्या पण एका साईडला तुम्ही ठेवू शकता. ही 36 इंचाची चेन आहे. बघ कापड आजच्या साईडने फोल्ड करायचं, म्हणजे आपले धागे दोरे आहेत ना ते चैनीमध्ये अटकणार नाही. खूप सोपी पद्धत आहे बघा चेन लावायची. बरेच वेळेस आपण चौकोनमध्ये क्रॉसमध्ये लावता येत नाही चेन ना, त्याच्यामुळे बघा या पद्धतीने जर तुम्ही शिवले ना तर काहीच प्रॉब्लेम येत नाही. चला आपण चेनवरती दाबटीप मारून घेऊ.
या ठिकाणी बघा आपली दाब टीप देऊन झाली आहे. किती सुंदर अशी बघा फिनिशिंगमध्ये आपली चेन आहे ती लावल्या गेली आहे. आता बघा इथं आपण सेंटर काढायचा आहे याचा, व्यवस्थित मध्यभागी सेंटर काढून घ्यायचा आहे. जो दुसरा पार्ट आहे बघा त्याचासुद्धा बघा एका साईडने आपल्याला 14 इंचाची बाजू आहे, तिथं पण सेंटर काढून घ्यायचा या पद्धतीने बघा तुम्हाला. आता बघा आपण काय करायचं आहे, या पद्धतीने ठेवायचं आहे. बघा असं ठेवायचं, चेन न सरकवता फक्त वरचा कापड आहेत ना तो आपल्याला शिलाई मारत चालायचा आहे. बरोबर आपला बॉक्स तयार होतो. तुम्ही या ठिकाणी बघू शकता चौकोन आहेत ना आपला, तिथं आपल्याला बघा सुई थांबवायची आहे. बघ या पद्धतीने व्यवस्थित असं बघा शिलाई मारत चालायचं व्यवस्थित. बघा बरोबर बॉक्स तयार होत चालतो आपला. आता या ठिकाणी बघा आपलं व्यवस्थित चेनला पकडून आपण शिलाई मारून घ्यायची आहे. जर तुम्हाला हा चौकोन समजा मोठा वगैरे काय झाला तर तुम्ही बघा ॲडजस्ट करू शकता. थोडंसं आपण कडेने आपण एक सरळ अशी एक पट्टी कट करू शकता अर्धा एक इंच, जर कापड समजा उरत असेल तर. या ठिकाणी बघा आता आपण हे ओपन करून घेतो, तुम्हाला दाखवते मी. आता आपण काय करायचं आहे बघा, इथं जी चेन आहेत ना आपली चौकोन आली ती सुद्धा बघा आजच्या साईडने अशी फोल्ड करायची आणि त्याच्यावर एक आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. एक्स्ट्राचं कापड जर वगैरे जर असेल तर तुम्ही कट करू शकता बघा आजच्या साईडने, जास्त जर असेल तर, कमी असेल तर काही गरज नाही बघा. या ठिकाणी मला थोडंसं इथे या साईडला एक्स्ट्राचं होतं ते मी कट करून घेतलेलं आहे.
बघा दोनच पीसपासून आपण किती सुंदर असं ऑर्गनायझर आपलं तयार झालेलं आहे. बघा किती व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपली चेन पण लागली गेली आहे. या ठिकाणी बघा आता ओपन करून घेऊ आपण व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये तुम्हाला वरती पडला आहे माझ्याकडे, तेच थोडंसं मी तुम्हाला कपडे वगैरे मी ठेवून दाखवते. बघा किती मोठ्या साईजचं आहे ते, भरपूर अशी मोठी साईज आहे. याची जी उंची आहे ते आपली 14 इंच आहे, 14 ते 15 इंच बघा तयार झाले आहेत. मग थोडंसं मी सामान ठेवून दाखवलं आहे तुम्हाला, फक्त आकार कसा दिसतो ते दाखवण्यासाठी. चला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे रिकाम आहेत ना म्हणून थोडं तसंच वाटतं तुम्हाला. याच्यामध्ये मी उशा वगैरे ठेवल्या आहेत फक्त, त्यामुळे थोडंसं तुम्हाला ते क्रॉससारखं वाटत असेल. तुम्हाला खालती बेस दाखवते बघायचा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.